करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राधानगरी तालुका म्हणजे निसर्ग सौंदर्याने नटलेला तालुका. येथे अनेक पर्यटन स्थळे पाहण्यासाठी लाखो पर्यटक वर्षभरामध्ये राधानगरी पर्यटन स्थळावर गर्दी करताना दिसतात. दाजीपूर अभयारण्य त्यापैकी एक. गव्यासाठी प्रसिद्ध असलेले हे अभयारण्य जून ते ऑक्टोबर या 5 महिन्याच्या कालावधीसाठी बंद करण्यात आले आहे. या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने जूनपासून हे अभयारण्य बंद करण्यात येत असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. पावसाळ्यात हे अभयारण्य बंद असलं तरी राधानगरी तालुक्यामध्ये अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत जी पाहण्यासाठी लोकांची गर्दी असते. या पर्यटन स्थळामुळे स्थानिकांना रोजगार देखील उपलब्ध होतो. मात्र काही पर्यटन स्थळावर जीवघेण्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांनी पर्यटनादरम्यान योग्य ती काळजी घेऊन स्थानिक नागरिक, इतर पर्यटकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. लाईव्ह मराठीसाठी कपलेश्वरहून सुभाष गुरव.